बातमी आहे, पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला होऊ शकतो अशी खबर गुप्तचर विभागाकडून मिळाली होती. एप्रिल महिन्याच्या सुरुवातीलाच तसा अलर्ट देण्यात आला होता अशी माहिती सूत्रांकडून मिळतेय. एवढंच नाही तर पहलगाममधील एका मोठ्या हॉटेलवरती दहशतवादी हल्ला करणार होते असं देखील समोर आलंय. आणि या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. सूरज सावंत आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. सूरज, अतिशय धक्कादायक माहिती आहे. अलर्ट मिळाला होता एप्रिल महिन्याच्या सुरुवातीला, पण तरी सुद्धा कसर का राहिली, का योग्य त्या हालचाली झाल्या नाहीत, खबरदारी घेतली गेली नाही?
नक्कीच पहलगामच्या दहशतवादी हल्ल्याची माहिती किंवा त्याची कुणकुण ही इंटेलिजन्सला होती. एप्रिल महिन्यातच या संदर्भातली काही हालचाली सुरू असल्याचा अंदाज हा इंटेलिजन्सला आलेला होता. मात्र पहलगामच्या या दहशतवादी हल्ल्यानंतर आता अनेक गोष्टी या समोर येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. हे दहशतवादी त्या ठिकाणी अनेक भागांमध्ये रेकी केलेली होती त्यांनी. आरू असेल, बेताब व्हॅली असेल, या ठिकाणी देखील त्यांनी त्या भागाचा आढावा घेतलेला होता हल्ल्याबाबत. इतकंच नाही तर तिथले हॉटेल आणि मोठी रेस्टॉरंट या ठिकाणी देखील हल्ला होऊ शकतो का, किती माणसं त्या ठिकाणी असू शकतात याचा देखील आढावा त्यांनी घेतलेला होता. त्याचबरोबर ती गुलमर्ग या ठिकाणी जाऊन देखील त्या परिस्थितीचा आढावा घेतला होता. मात्र तिथली सुरक्षा व्यवस्था लक्षात घेता त्यांनी ते ठिकाण टाळलं आणि पहलगामचं जे ठिकाण आहे ते निवडण्यात आलं, कारण त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिक हे येतात आणि तिथे सुरक्षांची देखील नसल्याच्या कारणास्तवच त्यांनी पहलगामची ती जागा निवडलेली आहे. त्याचबरोबर ती फोर्स तिथे वरती कमी वेळात पोहोचेल किंवा पळण्यासाठी जास्त अंतर मिळेल हा एकूणच अंदाज या दहशतवाद्यांनी बांधल्याचा देखील संशय आहे. त्यामुळे एक एक करून त्यांची जे लोकेशन्स आहेत हे देखील स्पष्ट होत आहेत. तर दुसरीकडे इंटेलिजन्सला जर त्याची कुणकुण होती तर पुढे काय त्याची कारवाई झाली या अनुषंगाने देखील तपास सुरू आहे. त्यांनी हे नेमके आले कुठून आणि हे दहशतवादी पळाले कुठे याचा तपास वेगाने सुरू आहे. काल जर आपण पाहिलं तर NIAचं पथक देखील आलेलं होतं. स्वतः NIA chief Sadanand Date हे देखील घटनास्थळी गेले होते, पाहणी केलेली आहे, डिजिटल मॅपिंग झालेलं आहे, त्याचबरोबर ती स्क्रीन रिक्रिएशन देखील करण्यात आलेलं आहे आणि न्यायवैद्यक प्रयोगशाळेतनं देखील काही अहवाल प्राप्त झालेले आहेत, जेणेकरून हे या संपूर्ण कटामागे कोण आहे हे देखील स्पष्ट होईल.
हो
त्यामुळे दहशतवाद्यांनी फुलप्रूफ प्लॅनिंग करूनच ही संपूर्ण दहशतवादी घटना घडवल्याचं संशय आहे.
निश्चित. सूरज, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.